बघा, मगापासून सांगत होतो की प्रत्येकानं दोन दोन मिनिट घ्या फक्त, त्यांनी मात्र बरेच मिनिट घेतले कुणी कुणी, पण मी मात्र खरोखर दोनच मिनिटात संपवणार आहे. आणि कवी उभा राहिला म्हणजे काय करेल? कविता सांगल. भाषण तर एवढे सगळे ऐकून राहिलो आपण, है ना? आणि कवी उभा राहिले का कविता सांगेल. पण तुम्हाला सांग, तुम्ही म्हणाल चळवळीचा काही संबंध आहे की नाही? तुम्हाला सांगतो, आपली जी सामाजिक चळवळ होती तिचे मुहूर्तमेढ ह्या कवितांनी रोवलेली आहे आणि त्याच्यातूनच ही विचारसरणी पुढे आलेली आहे. तर असं जास्त बोलणार नाही, नंतर जातील दोन मिनिटं होऊन. मी लगेच एक कविता सांगतो, रान कविता, की ज्या कवितेमुळे मला रानकवी म्हणू लागले. कविता अशी आहे, रान कविता म्हणजे साधी गोष्ट नाही भाऊ. रान कविता म्हणजे साधी गोष्ट नाही. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं हे माहीत असूनही जीव जडावा लागतो रानावर. हंडाभर पाण्यासाठी रानोमाळ भटकून शेवटी कडे कपारीमध्येही डोकावून पाहावं लागतं. पाऊस पाण्यात आणि वादळ वाऱ्यात अख्खं पोपटच उडून गेल्यावर मुसळधार पाऊस खेळवावा लागतो अंगावर. आणि मग उन्हाळ्यात पाणी अडवा पाणी जिरवा योजनेवर काम करत असताना आग ओकणाऱ्या सूर्याकडे उघडी पाठ करून खड्डे खोदावे लागतात. तेव्हा अंगात गिरवलेला अख्खा पावसाळा घामाच्या धाराने बाहेर पडू लागतो. याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन. याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन. इथं पंच इंद्रियांची पंच महाभूतांबरोबर टक्कर व्हावी लागते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या तुकाराम धांडे सरांसाठी. आणि या.